बदलापूरच्या शाळेत चिमुरड्यांचे लैंगिक शोषण झाले, संस्थाचालक फरार. आपल्या पोरीच्या घरी चाललेले म्हणून त्याच्यात त्यांनी मिठाई घेतली होती. काही तरुण पोरांनी त्यांना इतकं मारलं, इतकं मारलं, काय संशय तर तुमच्या डब्यात गोमांस आहे. हा maharashtra नाही आहे. maharashtraमध्ये हे कधी घडलेलं नाही. maharashtraच्या कायदा आणि सुव्यवस्थेचे काय तीन वाजलेत. गजापूर विशाळगडामध्ये एवढे मोठे प्रकरण घडले, आरोपी फरार. बदलापूरच्या शाळेत चिमुरड्यांचे लैंगिक शोषण झाले, संस्थाचालक फरार. छत्रपती शिवाजी महाराजांचा निकृष्ट बनवला पुतळा बनवला, आपटे फरार. फरार वा भूमिका घेणार हे सरकारने केली. त्यांची ती काय लाडकी बहीण आहे ना, तसं फरार व्हा फरार व्हा योजना. काही करा, आमच्या पक्षातल्यात ना, मग चाल निघा. पोलीसही मागत लागत नाहीत, पोलिसांनाही नेमके ह्यांचेच फोन कॉल ट्रेस होत नाहीत, हे कुठे आहे कळत नाहीत. त्याच्यामुळे आपटेंची मजा आहे. तिथे पण आपटेच आहेत ना बदलापूरमध्ये पण, दोन आपटे. आणि इथे कोण मला माहीत नाही भिडे गुरुजींचे धारकरी कोण आहेत. पण म्हणजे हा द्वेष किती वाढीला लागलाय आणि त्याचे परिणाम काय होतात. तर काल जळगावहून कल्याणला आपल्या मुलीला भेटायला आलेला सत्तर वर्षाचा म्हातारा गाडीमध्ये बसले होते, त्यांच्या हातात डब्बा होता, आपल्या पोरीच्या घरी चाललेले म्हणून त्याच्यात त्यांनी मिठाई घेतली होती. काही तरुण पोरांनी त्यांना इतकं मारलं, इतकं मारलं, काय संशय तर तुमच्या डब्यात गोमांस आहे. हा maharashtra नाही आहे. maharashtraमध्ये हे कधी घडलेलं नाही. maharashtraमध्ये श्रेष्ठी म्हणजे आपल्यापेक्षा वयाने ज्येष्ठ किंवा आपल्या आजोबांसारखा दिसणारा माणूस जर असेल समोर तर साधारण आपण प्रेमानेच वागतो. ही maharashtraची संस्कृती आहे. ह्या संस्कृतीचे तीन तेरा वाजले. तुम्ही कसे कानफडात मारतायत बघा. तो माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखवीन तो व्हिडिओ. काय चालू आहे काय हे विद्वेषाचं राजकारण कुठे थांबणार आहे?
फक्त तुम्हा आणि काय त्याच्यात आमचा श्रावण आहे तर तुम्ही मांस का खाताय? त्याच्यावरनं मला आठवलं, पर्युषण येते ना, पर्युषण येतंय तर कोंबडी मटण खाण्यावर बंदी, विक्रीवर बंदी. अरे maharashtra आमचा आहे की दुसऱ्याचा? अरे maharashtraतले ऐंशी टक्के लोक हे मांसाहारी आहेत. हा आमचा maharashtra आहे, हा समुद्राला लागून असलेला maharashtra आहे. समुद्राच्या किनारी राहणारा पंच्याण्णव टक्के वर्ग हा मांसाहारी आहे, कारण का तो मच्छी खातो, त्याचा आहारच मच्छी आहे. काय चालू झालंय maharashtraत?